वास्तविक किंमत काय मिळाला कितीला पाहिजे दोनशे सदुसष्ट रुपयाला मिळाला पाहिजे प्रधानमंत्री प्रधानमंत्री यांचं देखील या ठिकाणी नाव आहे त्या पद्धतीने हा युरिया आहे हा युरिया कितीला मिळाला पाहिजे काय ते सगळं याच्यावर लिहिलेलं आहे आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामध्ये विकत घेतला त्यावेळेस आठशे रुपयाला मिळालेला आहे बाकीच्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराज संबोधित करतो ठीक खरीप हंगामाची आता सुरुवात झालेली आहे माझा स्वतःचा एक अनुभव असा होता की माझी जी सिस्टम आहे किंवा किंवा माझे जे अधिकारी आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे मला कळवण्यात आलं की ज्यावेळी आपल्याला एवढा युरिया त्या शेतीसाठी आपल्याला घ्यायचंय आपल्या माझे माझ्या सीट शेतीसाठी आणि त्यांना सुद्धा युरिया मिळत नव्हता मग पॅरेल युरियाच्या बदली दुसरं काय घ्यायचं हो त्यांनी ते घेतलं आणि यंत्राला स्वतःची यंत्रणा वापरून किंवा माझं नाव वापरून म्हणा त्यांनी मिळवला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही वेदना मला होऊ शकते मग सामान्य शेतकऱ्यांना आपल्या बळीराजाला किती वेदनातनं वेदनातनं जावं लागत असेल आणि म्हणून मी धनंजयना सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या मला स्वराज्याच डॉक्टर धनंजय सर सरचिटणीसांचं कौतुक करायचंय की तिने चांगल्या पद्धतीने स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं हो। आणि त्यांनी आपल्या फुटेज मध्ये हे नुसते तुम्हाला एक दाखवलेली आहे अशा एक आठ नऊ व्हिडिओज आहेत ज्याच्यातनं आपल्याला खरं समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जातं हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं आहे म्हणजे शेतकरी तर मुळात एका व्यथित आहे एवढा त्रासलेला आहे ते जीएसटीच्या माध्यमातून असेल म्हणजे मी मा माझ्या तर लोकसभेच्या बसण्यात जीएसटीच्या बद्दल शेतकऱ्यांना एवढा त्रास जीएसटीचा आहे म्हणजे आठ टक्के पाच टक्के तुम्ही युरियावर घ्यायचं बारा टक्के त्या सगळ्या घ्यायचं अठरा टक्के कीटकनाशकावर घ्यायचं आणि या बिचारा शेतकऱ्यांना एकही शेतकऱ्यांनी मी प्रश्न विचारला तुम्हाला जीएसटी माहित आहे का त्यांना काही माहित आहे जी एस टी पण टॅक्स भरतो एवढंच माहित आहे म्हणजे हे सगळे हा त्रासलेला विषय हा जीएसटीचा असताना या युरिया खरेदीच्या बाबतीत जे निदर्शनात आलेले हे फार भयानक गोष्ट निर्माण झालेली म्हणजे दोनशे सासष्ट रुपयाच सा पोत आज तुम्हाला आठशे रुपयाला विकलं जात धनंजय जाधव यांनी स्वराज यांनी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्त म्हटले लगेच दोन दिवसात कारवाई करू कारवाई तर झाली नाहीच पण वाईट ही आहे जे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही शेतकऱ्यांना सुद्धा परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी चुकतात यासाठी कृषी आयुक्त नेमला असतो दुर्दैवाणी महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये कृषी मंत्री ठीक आहे तुम्ही आता लोकसभेच्या वेळ भरपूर फिरला राजकारण हा एक लोकशाहीतला एक भाग आहे पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे सगळ्यात जास्त फसणूक जी सगळ्यात चालतील ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे विदर्भात आहे आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे व्हॉट्सअप ऍप सुरू केलं व्हॉट्सअप ऍप काय सुरू केला की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी जे काय असतील ते तुम्ही द्यावेत अरे शेतकरी कुठं वापरणार आहे व्हॉट्सअप ग्रुप नंबर व्हॉट्सअप नंबर आणि आता पण जर व्हॉट्सअप नंबर वापरला कारवाई किती झाली त्यांनी ते सांगावं जिथं आपण म्हणतो की महाराष्ट्र काय देश भारत हा कृषी प्रधान देश आहे मला आमपणाने सांगायचंय अधिकाऱ्यांनी सांगायचंय की हे मोठं रॅकेट आहे त्यामध्ये डीलर आहेत अधिकारी आहेत हे सगळी फसवणूक ही शेतकऱ्यांची होते या बिचारा शेतकरी त्याला गरज असते म्हणून तो युरिया घेऊन टाकतो एक उदाहरण तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून की दाखवून दिलं की बाबा ठीक आहे आम्हाला तुमच्या दोनशे साठ रुपयाचा सा पोत नसला तर तुमच्या आम म्हणजे आम्हाला गरज आहे युरियाची म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोत द्या ऍप मध्ये तर दिसते पहिल्यांदा म्हणायचं ऍप मध्ये दिसत नाही तुमच्याकडे स्टॉक मध्ये दिसते पहिल्यांदा म्हणायचं नाही मग आपण म्हटलं की हो हाय मग ठीक आहे आम्ही देतो पण लिमिटेड स्टॉक आहे मग आम्ही लिमिटेड स्टॉक असं चालतंय बाबा दोनशे तीनशे दे पाचशे दे आठशे रुपये तिप्पट पैसे घेतलेले हे काय शेतकऱ्यांना परवडणार नाही फसवणूक आम्ही खपून घेणार नाही स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आवाहन करायचंय तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेल्या ह्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज्य ह्याच्यात उतरणार आणि स्वराज्य ज्यावेळी उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असू आणि फुल ऍक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार शेवटी आपण कोणासाठी जगतो आपल्याला हे सगळं धान्य मिळते म्हणूनच आपण जगू शकतो आणि ह्यांना जर त्रास होत असेल तर ने तर हैराण करून टाकलेलं आहे आता या खताच्या माध्यमातून हैराण जर करत असतील बिचारा शेतकऱ्यांसुद्धा काही गर परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्याला खतं घ्यावं लागतात म्हणून हा आणि सगळ्याच काढून घ्या राज <Tabip> <contendients>

महाराष्ट्रभरामधल्या लोकसभेच्या त्याचबरोबर देशभरातल्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत सर्व राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये व्यस्त होती परंतु आपण पाहिलं असेल की आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत त्यानंतर शेतकऱ्यांची पेरणी सुरू झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकरी हा त्यांचा महत्वाचा कणा समजला होता त्याच धर्तीवरती छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य प्रमुख यांनी देखील जे स्वराज्य काढलेलं आहे त्या स्वराज्याच्या पंचसूत्रीमध्ये शेतकरी हा प्रथम दर्शनी घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम फेस करायला लागतात त्या बाबतीमध्ये स्वतः छत्रपती संभाजीराजांना आलेले अनुभव आणि त्याचबरोबर स्वराज्याने महाराष्ट्र भरामध्ये स्टिंग ऑपरेशन करून ज्या गोष्टी पुढे आणलेल्या आहेत हे दाखविण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी रात्री अचानक तातडीच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि नियोजन केलं एक स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने प्रमुखांनी आमच्या जी भूमिका घेतलेली आहे खरंच ती बहिराजाला प्रोत्साहन देणारी आहे बळीराजाच्या पाठीमागू उभी राहणारी आहे त्यामुळं स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या छत्रपती संभाजी महाराजांचं मी आभार व्यक्त करतो आणि आपण मी एक दोन व्हिडिओ स्वराज्याने केलेले स्टिंगचे आपल्याला दाखवणार आहे हे पोतं कशाचं आहे हे आपल्याला दाखवणार आहे त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून सांगतील मी जी व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय तीच व्हिडिओ पुढच्या ही व्हिडिओ पाहिपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवरती पोहोचेल परंतु त्यानंतर राजेंची प्रेस देखील आपल्याला महत्वाची आहे या सगळ्या गोष्टी आपण सुरुवात करूयात एक व्हिडिओ आहे व्हिडिओच्या स्वरूपामध्ये आम्ही ज्यावेळेस दुकानदाराकडे गेलो ही जी प्रेस आहे ही शेतकरी राजाची खतांच्या बाबतीमध्ये त्याचबरोबर बी बियाणांच्या बाबतीमध्ये जी लुबाडणूक होती फसवणूक होती त्या संदर्भानं आहे मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो युरिया या खताच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रभरामध्ये कशा पद्धतीने लुबाडणूक होती आणि ही व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात ही व्हिडिओ संपेपर्यंत पाठवतो स्क्रीन करते मोबाईल वर पण देतो माहित माहित লাইক পরত লাভ আছে না হ্যাঁ এই ইউরে ইউরে আপনাদের চারগুলো চারটা লাইক সরব এটা ছোট এটা

हम तो लोग होते हैं घर में फोटो देखों ठीक में तो बता तो गा गलत का गलत सम आज कहीं कमी हुई कमी सम कैसे हो जाएगी कांटी कौन दे एमआरपी लगी किस तरीके से ये मुझे बोली बिल बिल आहे राजे आपल्याला दाखवतील त्यानंतर दुसरा एक व्हिडिओ आहे कृषिक नावाचं ऍप आहे आणि त्या महाराष्ट्र गवर्नमेंटने सांगितलेलं आहे की कृषिक ऍप वरती दुकानामध्ये असणारा साठा हा दाखवला जाईल आणि तो दुकानदार फसवणूक करू शकत नाही तर विकाल एकच मिनिटाची व्हिडिओ दाखव आणि आपण राजेंच्या प्रश्न सुरुवात करू

दाखवतोय म्हटलं ऍप होत कोण आहे कोण आहे म्हटलं शेतकरी बोलतोय दाखवते तुमच्याकडे आहे म्हणून बसल बंद करायचं कधी मिळेल मला माझ्या येऊया हा कधी मिळेल येऊया मला आता गाडी लागली तुम्हाला म्हणजे मला सगळ्या गोष्टी सांगितल्या मला मी एक कोर विषय घेतला नसतं ते का इमिजिएट आहे तो विषय ते आपण सगळे विषय टप्प्याटप्प्याने घेऊ पण आज हा विषय असा आहे की हे हा, हा, हा खरीप हंगाम सुरुवात झालेले म्हणून पहिलं तीन लक्ष ह्या खरीप हंगामाच्या घालावं जेणेकरून कुठल्या या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये सगळे याल विषयी नुसतात मी सगळे घेतलेलेच आहेत एक प्रमुख एक मुद्दा घेतला नाही तर उगाच प्रेस इकडे तिकडे जाऊ शकते पहिलं टार्गेट ह्या दहा पंधरा दिवसातलं तुम्ही जे लोक हाताच्या माध्यमातून माद्ण जी फसवणूक चालवली आहे त्या डीलर असतील त्या अधिकारी असतील सारा त्या जी फसवणूक चालू आहे सामान्य शेतकऱ्यांची तो कृषी आयुक्त नाही अजून म्हणजे ह्याच्यावर तुमची मानसिकता काय शेतकऱ्यांच्या बाबतीत ती समजते घेतली नाही नाही काय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यां ज्यावेळी कृषी आयुक्त आम्ही भेटलो त्या मिनिटालाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सगळे निवेदन सगळे पत्र व्यवहार केलेले आता त्याच्यासाठी मी मुंबईला जाणं मला नाही ना वाटत गरज आहे त्यांचं ऑफिस सक्षम पाहिलंय म्हणजे एकदम म्हणजे एकदम प्रॉपर त्यांनी माहिती घ्यायला पाहिजे पत्र गेले आता तो त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न नाही झालं तर दाखवून देत त्या ना काय गेले होते का बोलणार तिकडचा अभ्यास करत गेले असतील म्हणजे तिथं सुद्धा भारतात कशी चांगल्या कृषी टेक्नॉलॉजी आणायची असते त्यासाठी गेले असते म्हणूनच ही प्रेस कॉन्फरन्स आहे म्हणूनच मी म्हंटल हे रॅकेट आहे डीलर आणि तिथले अधिकारी वर्ग सुद्धा हे कसं हे कसं चाललं शंभर टक्के म्हणून मी म्हंटल की हा मोठा गुन्हा आहे म्हणून मी म्हटलं की हा संघटित गुन्हा आहे संघटित गुन्हा असल्यामुळे मोक्याच्या अंडर हे तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा त्याशिवाय यांना लक्षात येणार नाही म्हणजे गुंड गुंडगिरी जो गुंड असतो त्याच्यावर मोक्या मोका लागतो हे हे नाही का गुन्हा त्याच्यापेक्षाही माझं म्हणणं शेतकऱ्यांना फसवणं म्हणजे हा मोठा गोड आहे निश्चित बोलू आता शपथविधी घेतली ते आता मी बघतो कसं ते ना गाठ घालतात पण हा आपल्या राज्यातल्या हाताचा विषय ना त्यांनी पहिला सुरुवात मग आपण करूच तिकडं मुख्यमंत्री राज्याचे माझी अपेक्षा आहे की त्यांना माझी अपेक्षा आहे किंवा मला असं वाटतं की त्यांना हा विषय लवकर समजेल आणि ते कारवाई करते असं सकारात्मक दृष्टीको सकारात्मक आपण दृष्टिकोन ठेवू प्रश्न असा आहे की काय केलं पाहिजे माझ्या पंजोबाने पहिलं आरक्षण हे कोल्हापूर संस्थांमध्ये दिलं होतं पन्नास टक्के आणि त्या माध्यमातून मग देशभरात पन्नास टक्के आरक्षण सगळ्यांना ते देण्यात आलं मी सुद्धा स्वतः दोन हजार सात ते दोन हजार नऊ पासून मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला की ह्या गरीब मराठा समाजातल्या लोकांना हे आरक्षण मिळावं कारण पूर्वी शाहू महाराज दिलं होतं मनोज जरांगींनी सुद्धा जो विषय हाती घेतलेला आहे तो गरीब मराठा साठी घेतलाय आणि गरीब मराठा समाजाच्या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची नेहमी भूमिका असते माझा जुना तो माझ्या सहकारी आहे मनोज जोरांगेंच आणि सरकारचं काय बोलणं झालं नवी मुंबई ते त्या दोघांना माहित आहे मनोज जोरांगेंना काय कमिटमेंट दिले असतील ते सरकारने पूर्ण केलेत की के नाहीत ते मनोज नेहमी आपल्या भाषणात बोलून दाखवतात मला असं वाटते की आता अनेकदा विषय आणि जास्त घडण्यापेक्षा सरकार आणि मनोज मनोजारांगीने एकदा परत बसावं जेणेकरून गरीब मराठा समाजातल्या लोकांना न्याय मिळावा ही माझी प्रामाणिक भूमिका आहे लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या नाही मी आज राजकीय काही बोलणार नाहीये मी प्रामुख्याने आज म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते बोलण्यासाठी आले मनोज जरांगेंचा सुद्धा हा गरीब मराठ्यांचा विषय होता म्हणून मी त्याला त्याचं उत्तर